नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर गोपद्म व्रत कधी करायचं, कसं करायचं, त्याचे नियम काय आहेत, उद्यापन कसं करायचं, सूतक आलं किंवा मासिक धर्म आला तर काय करायचं, तर या संदर्भात पूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला शेअर करणार आहोत. तर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलवरती त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर यंदा सहा जुलै दोन हजार पंचवीस म्हणजेच रविवारी चातुर्मासाला सुरुवात होणार आहे. आषाढ शुक्ल एकादशी ते कार्तिक शुक्ल एकादशी या चार महिन्यांच्या कालावधीला चातुर्मास म्हटलं जातं. अजून सोप्या भाषेत सांगायचं झालं तर देवशयनी एका आषाढी एकादशीला चातुर्मास सुरू होतो आणि देव उठणी म्हणजे कार्तिक एकादशीला चातुर्मास संपतो. तर या चातुर्मासाच्या काळामध्ये सेवा, व्रत, वैकल्य, उपासना, दानधर्म जास्त प्रमाणामध्ये केला जातो. काही लोक चातुर्माससुद्धा पाळतात. चातुर्मासात म्हणजे काय चार महिने नॉनव्हेज खात नाहीत, चार महिने कांदा लसूण वांगी सोडतात किंवा संकल्पयुक्त या चार महिन्यामध्ये एखादं व्रत करतात. त्यामध्येच गोपद्म व्रत करण्याला खूप महत्त्व आहे. तर गोपद्म व्रत तुम्हाला तर तुम्ही संपूर्ण चातुर्मासाचे चार महिनेसुद्धा करू शकता किंवा संपूर्ण श्रावण महिनासुद्धा करू शकता. तर तुम्हाला जर चार महिने हे व्रत करायचं असेल तर याची सुरुवात कधी करायची, त्याचबरोबर जर तुम्हाला फक्त श्रावण महिन्यामध्ये हे व्रत करायचं असेल तर सुरुवात कधी करायची, उद्यापन कसं करायचं, विधवा स्त्री स्त्रिया असतील, गरोदर स्त्रिया असतील तर करू शकतात का, सुतक असेल, पाळी असेल तर काय करायचं, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी श्री विष्णू क्षीरसागरामध्ये योगनिद्रेस जातात आणि हे चार महिने या पृथ्वीचा सांभाळ जो आहे तो शिवपरिवाराकडे सोपवतात. म्हणजे हा जो काळ असतो चार महिन्याचा चातुर्मासाचा, तर या चातुर्मासामध्ये भगवंतांचा निद्राकाळ म्हटलं तरी काही हरकत नाही. तर देवांच्या या निद्राकाळामध्ये असुरी शक्ती ज्या असतात त्या प्रबळ होतात आणि त्यांचा त्रास मनुष्याला होऊ लाग होऊ नये, आपल्या कुटुंबाला होऊ नये, आपल्या कुटुंबाचं आपलं स्वतःचं संरक्षण व्हावं म्हणून या चातुर्मासामध्ये वेगवेगळे व्रत, वैकल्य, सेवा, उपासना, साधना, पारायण करण्याला जास्त महत्त्व आहे. तसेच दानधर्म करण्याला जास्त महत्त्व आहे. तर मी तर म्हणेल की सर्वात श्रेष्ठ दानधर्म म्हणजे अन्नदान. तर बघा, हे अतिशय सोपं हे व्रत आहे, पण या व्रताचे फायदे खूप आहेत. आपल्या घराचं, कुटुंबाचं सगळ्या वाईट गोष्टींपासून रक्षण व्हावं असं प्रत्येकाला वाटतं. तर घरामध्ये सुख शांती नांदावी, स्त्रियांना अखंड सौभाग्य लावावं लाभावं, आपल्या मुळा मुलाबाळांचं कल्याण व्हावं यासाठी बऱ्याचशा स्त्रिया चातुर्मासामध्ये गोपद्म व्रत करत असतात. तर चातुर्मास हा असा काळ आहे की या काळामध्ये जर काही सेवा केले, उपाय केले तर इतर वेळेस इतर वेळेसपेक्षा त्याचं जास्त पुण्यफळ आपल्याला मिळत असतं, कारण हा काळच खूप शुभ मानला जातो. सगळेजण अगदी या काळामध्ये व्रत वैकल्य करत असतात, त्यामुळे वातावरण शुद्ध असतं, तितकंच सकारात्मक असतं. आता गोपद्म म्हणजे काय? तर गोप गोपद्म म्हणजे आई गाईचे पाऊल. तर गाईचं महत्त्व आपल्या सगळ्यांना माहिती आहे. गाईच्या अंगी तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य असतं. कोणत्या ना कोणत्या सणाला आपण गाईला नैवेद्य देतोच, पण खूप महत्त्वाची आहे अशी गाय आहे. तर गाय माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. वसुबारसला आपण गायीची पूजा करतो आणि बघा तुळशीजवळ देवघरात सुद्धा आपण गाय ठेवतो. तर तुमच्या देवघरामध्ये गाय वासरूची मूर्ती असलीच पाहिजे, कारण आपल्या जवळपास सगळीकडे शहरामध्ये आजकाल गाय वासरू नसतात. मग आपण मूर्तीला नैवेद्य दाखवू शकतो किंवा एकादशीला तुम्ही गाय वासरूची मूर्ती आणून ती सुद्धा स्थापित करू शकता. आता तुम्हाला कळालं असेल की तेहतीस पावलं म्हणजे तेहतीस कोटी देवांचं स्थान. तर हे तेहतीस पावलं काढत असताना आणि तसं फक्त तुम्हाला रोज ते काढायचे आहे. त्यांच्यावर तुम्हाला हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. दिवा अगरबत्तीने ओवाळायचं आहे. नैवेद्य तुम्ही काही पण वाटलं गोडधोड साखर तुम्ही दाखवली, रोज दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी पण चालेल. आणि ती साखर संध्याकाळी सगळ्यांनी खाऊन घ्यायची आहे प्रसाद म्हणून. आणि गोमाते की जय असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तुम्हाला जर चार महिने हे व्रत करायचं असेल तर आषाढी एकादशीपासून या व्रताला सुरुवात करायची आहे. म्हणजे तुम्हाला सहा जुलै या व्रताची सुरुवात करावी लागेल. जर तुम्हाला संपूर्ण चातुर्मास हे व्रत करायचं आहे तर या व्रताचं उद्यापन जे आहे तुम्हाला दोन नोव्हेंबरला करायचं आहे. दोन नोव्हेंबरला कार्तिकी एकादशी आहे, या दिवशी चातुर्मास संपत आहे. जर दोन नोव्हेंबरला तुम्हाला उद्यापन करणं झालं नाही तर तुम्ही कार्तिकी पौर्णिमेला उद्यापन केलं तरीसुद्धा चालू शकतं. जर संपूर्ण चार महिने हे व्रत तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त श्रावण महिन्यामध्ये हे व्रत केलं तरी चालतं. तर यंदा श्रावण महिना हा पंचवीस जुलैला सुरू होत आहे, तर या व्रताची सुरुवात तुम्ही पंचवीस जुलैला करू शकता. आणि तेवीस ऑगस्टला श्रावण महिना संपत आहे, तर तेवीस ऑगस्टला या व्रताचं उद्यापन तुम्हाला करावं लागेल. फक्त श्रावण महिना व्रत तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आता ज्या दिवशी तुम्ही व्रत सुरू करणार आहात त्या दिवशी तुम्हाला संकल्प देखील करायचा असतो. तर त्या संकल्पामध्ये तुम्ही चार महिने हे व्रत करणार आहात की फक्त श्रावण महिना हे व्रत करणार आहात हे तुम्हाला सांगायचं आहे. तर याचबरोबर मी माझ्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी, अखंड सौभाग्यासाठी, घरात सुख समृद्धी राहावी, धनधान्यात भरभराट व्हावी यासाठी हे व्रत करत आहे असा उल्लेख आवर्जून करायचा आहे. संकल्प फक्त एकदाच पहिल्याच दिवशी करायचा आहे.
ज्या दिवशी तुम्ही व्हिडिओ बघितला किंवा ज्या दिवशी तुम्हाला वाटलं की मला हे व्रत सुरू करायचं आहे त्या दिवशी तुम्ही संकल्प करायचा आणि कार्तिकी एकादशीला किंवा कार्तिकी पौर्णिमेला या व्रताचं उद्यापन तुम्हाला करायचं आहे. किंवा श्रावण महिन्यातील शेवटच्या दिवशी म्हणजे तेवीस ऑगस्टला या व्रताचं तुम्ही उद्यापन करू शकता. तर हे व्रत करण्यासाठी दररोज सकाळी लवकर उठायचं आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, स्नान करायचं आहे, स्नान झाल्यानंतर देवपूजा करायची आहे, तुळशीची पूजा करायची आहे आणि देवपूजा झाल्यानंतर देवघरासमोर तुम्ही हे व्रत जे आहे ते दोन ठिकाणी करू शकता, देवघरासमोर किंवा तुळशीसमोर. तर ज्यांचं देवघर मोठं आहे, देवघरासमोर जागा आहे, त्यांनी देवघरासमोर हे व्रत करू शकता. पण ज्यांच्या देवघरासमोर जागा नाही आहे त्यांनी तुळशीसमोर केलं तरी चालतं. पण शक्यतो देवघरासमोरच किंवा तुळशीसमोर हे व्रत करण्याचा प्रयत्न करा. तसेच तुम्ही देवघरासमोर किंवा तुळशीसमोर पाट मांडून त्यावरती लाल किंवा पिवळे वस्त्र अंथरून त्यावर सुद्धा तुम्ही गोपद्म काढू शकता. तसेच गाईच्या गोट्यात सुद्धा तुम्ही गोपद्म काढू शकता. म्हणजे तेथे सुद्धा हे गोपद्म काढून पूजा केली जाते. तेहतीस गोपद्म काढायचे आहेत. गोपद्मांचा साचा तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानामध्ये मिळतो, तर त्या साच्यामध्ये रांगोळी टाकून त्याने सुद्धा तुम्ही तेहतीस गोपद्म काढू शकता. पण हे गोपद्म रांगोळीने काढणं सुद्धा अतिशय सोपं आहे. प्रत्येकजण इझिली हाताने गोपद्म काढू शकतात. थोडे लहान मोठे झाले तर काही प्रॉब्लेम नाही, पण रांगोळीने आपल्या स्वतःच्या हाताने जर आपण हे गोपद्म दररोज काढले तर असं म्हटलं जातं की आपल्या हातावरील ज्या दुर्भाग्याच्या रेखा आहेत त्या सौभाग्यामध्ये बदलतात, आपलं दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलतं. त्यामुळे स्वतःच्या हातानेच दररोज चार महिने किंवा संपूर्ण एक श्रावण महिना गोपद्म काढण्याचा प्रयत्न करावा. तर गोपद्म काढल्यानंतर अगोदर ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे, पुसून त्या जागेवर गोपद्म काढायचं. गोपद्म काढल्यानंतर या गोपद्मांना हळद कुंकू अर्पण करायचं, थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहेत करून पुष्प अर्पण करायचं, दिवा धूप ओवाळून घ्यायचं, या गोपद्मांना नमस्कार करायचा.
अक्षता अर्पण.
हे गोपद्म काढत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा. भगवान श्री हरी श्री विष्णूंना आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, संरक्षणासाठी, घरात सुख शांती समृद्धी राहावी यासाठी प्रार्थना करायची असते. त्यानंतर आपलं आसन जे आहे ते आपल्याला सोडायचं. सेम याच पद्धतीने तुळशीसमोर सुद्धा तुम्ही हे गोपद्म काढू शकता. आज काढलेलं गोपद्म उद्या पुसायचं, परत त्या जागेवर दुसरं गोपद्म काढायचं, सेम पूजा करायची. या पद्धतीने संपूर्ण चार महिने किंवा श्रावण महिना तुम्हाला हे व्रत करायचं आहे. तसेच तुम्ही रांगोळ्याऐवजी तांदळाच्या पिठाने देखील हे गोपद्म काढू शकता, कारण जर हे गोपद्म तुम्ही तुळशीसमोर काढत असाल तर तिथे मुंग्या, कीटक, चिमण्या येत असतात, तर तुमच्याकडून मुक्या प्राण्यांना अन्नदान केल्याचं जे पुण्यफळ आहे ते आपल्याला भेटतं. आणि पितृदोष दूर होण्यासाठी, पितृदोषाचा प्रखर पितृदोषाचा त्रास तुम्हाला होत असेल तर तुम्ही नक्कीच तांदळाच्या पिठाने गोपद्म काढण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून मुंग्या मुंगळे हे पीठ जे आहे ते खातील, तुमच्याकडून मुख्य जीवाला अन्नदान होईल आणि पितृदोषाचा होणारा त्रास जो आहे तो कमी होईल.
व तुम्हाला खूप चांगले अनुभव मिळतील. तर हे गोपद्म व्रत करत असताना समजा तुम्ही कधी गावाला गेले तर अशा वेळेला तुमच्या घरातील इतर व्यक्तींनी हे गोपद्म काढलं तरी चालतं, त्याचं पूजन केलं तरीसुद्धा चालतं. म्हणजे चार महिने या व्रतामध्ये तुमच्याकडून गॅप पडणार नाही. सेम याच पद्धतीने जर मासिक पाळी आली तर तुमच्या घरातील इतर मंडळी हे गोपद्म काढून त्याचं पूजन केलं तरीसुद्धा चालतं, म्हणजे खंड पडणार नाही. पण समजा तुम्हाला सुतक आलं तर मात्र तुम्हाला हे व्रत पूर्णपणे बंद करायचं आहे आणि तुमचं सुतक संपल्यानंतर परत तुम्हाला या व्रताला नवीन सुरुवात करायची आहे. जसं आपण दररोज गोपद्म काढत होतो त्याप्रमाणे काढून त्याचं पूजन तुम्हाला करायचं आहे. तर हे बघा, हे व्रत गरोदर महिला, पुरुष, सुवासिनी महिला, विधवा महिला, कुमारिका सर्वजण व्रत करू शकतात. तर या व्रताचं उद्यापन कसं करायचं आहे? या व्रताचं उद्यापन तुम्ही कार्तिक एकादशीला केलं तरीसुद्धा चालेल. कार्तिक एकादशी यंदा दोन नोव्हेंबरला आहे आणि कार्तिक एकादशीला काही कारणाने उद्यापन करणं शक्य झालं नाही तर तुम्ही कार्तिक पौर्णिमेला सुद्धा याचं उद्यापन करू शकतात. आता उद्यापन करत असताना तुम्हाला लग्नाला तुमच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झालं असेल तर उद्यापन कसं करायचं आणि जर पाच वर्ष झालं नसतील तर कसं करायचं ते पण सांगितलं जाईल. उद्यापनासाठी आता समजा तुमच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झालेले असतील तर कसं उद्यापन करायचं तर ते सुरुवातीला सांगते. त्यानंतर मग तुमच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झाले नसतील तर कसं उद्यापन करायचं हेही शेअर करते. तर तुम्ही एकाच घरामध्ये सास सासू सुना आहात तर तुम्ही दोघीपैकी कोणीही एकाने हे व्रत केलं तरीसुद्धा चालतं. याचं पुण्यफळ हे आपल्या संपूर्ण कुटुंबाला भेटत असतं. प्रत्येकाने वेगवेगळं हे व्रत करण्याची काही गरज नसते. तुमच्या सुनेने गोपद्म काढलं तर तुम्ही नंतर त्याला हळद कुंकू लावून त्याला दिवा ओवाळून धूपदीप ओवाळून नमस्कार केला तरीसुद्धा चालतं. समजा सासूबाईंनी जर तुमच्या गोपद्म व्रत काढलेलं आहे, त्या व्रत करत आहात तर आपल्या घरातील सुनांनी किंवा जे कोणी आहेत त्यांनी हळदी कुंकू वाहून नमस्कार केला तरीसुद्धा चालतं. प्रत्येकाने आपापले वेगळे वेगळे गोपद्म काढण्याची गरज नाही. उद्यापनासाठी तुम्हाला एखादं जोडपं किंवा एखाद्या सवाष्णी महिलेला तुम्हाला बोलवायचं आहे, त्यांना जेवायला बोलवायचं, बसायला आसन द्यायचं, त्यांना हळद कुंकू लावायचं. घरातील सर्वांनी जे घरामध्ये उपलब्ध अस असतील मंडळींनी त्या सर्वांनी त्या माता लक्ष्मी स्वरूप मानून नमस्कार करायचा आहे. त्यानंतर पूर्णावरणाचा जो काही स्वयंपाक केलेला आहे तर तुम्ही बनवलेला असेल त्यांना जेवू घालायचा किंवा वरण भात भाजी पोळी त्याच्यासोबत एखादा गोड पदार्थ बनवून त्यांना जेवू घालायचा आहे. त्यानंतर त्यांचा मान सन्मान करायचा आहे, ओटी भरायची आहे आणि याबरोबर तुम्हाला तेहतीस पटी दक्षिणा द्यायची आहे.
परत सांगते, लक्षात ठेवा, तेहतीस पटीत दक्षिणा द्यायची आहे, पण तेहतीस रुपये द्या किंवा त्या संख्येच्या तेहतीस पट द्या. समजा एक रुपयाचे घेतले तर तेहतीस कॉईन तुम्हाला द्यायचे आहेत, पाच रुपयाचे घेतले तर तेहतीस कॉईन तुम्हाला द्यायचे आहेत, दोन रुपये घेतले तर तेहतीस कॉईन तुम्हाला त्यांना द्यायचे आहेत. समजा तुम्ही दहा रुपयाची नोट घेतली तर तेहतीस नोटा त्यांना द्यायच्या आहेत. यथाशक्ती मग तुम्ही अशा दहा, वीस, पन्नास, शंभर अशा प्रमाणामध्ये त्यांना तुम्ही नोटा देऊ शकता किंवा कॉईन देऊ शकता. तर या व्रताचं उद्यापन प्रत्येक वर्षी करायचं असतं. आता पाच वर्ष हे व्रत करायचं म्हणून चार वर्ष हे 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 चार वर्ष व्रत करणार आणि पाचव्या वर्षी उद्यापन करणार असं नाही, तर प्रत्येक वर्षी उद्यापन करायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आयुष्यभरसुद्धा हे व्रत करू शकता, पण एकदा सुरुवात केल्यानंतर कमीत कमी पाच वर्ष आपल्याला हे व्रत करायचं असतं. तर ज्यांच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झालेले नाही त्यांनी या व्रताचे उद्यापन कसं करायचं, तर त्याच्यासाठी तुम्हाला पाच वर्ष पूर्ण झाले नसतील तर उद्यापनाच्या वेळी तुम्हाला कुमारिका बोलवायची आहे. कुमारिका ही बोलवायची, तिची पूजा, तिला म्हणजे हळदी कुंकू लावून कुमारिका म्हणून घरातील सर्वांनी नमस्कार करायचा, मान सन्मान करायचा. पहिल्या वर्षी तुम्हाला तिला पानाचा विडा द्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला इतर काही गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तर ते देऊ शकता, पण त्या अगोदर तुम्हाला पानाचा विडा द्यायचा आहे. दुसऱ्या वर्षी तुम्ही बांगड्या द्यायच्या आहेत, एक डझन तुम्ही हे दुसऱ्या वर्षी हिरवा चुडा द्यायचा, म्हणजे हिरवा चुडा म्हणजे हिरव्या एक डझन बांगड्या तुम्हाला द्यायच्या आहेत. तिसऱ्या वर्षी केळाचा फणा म्हणजे एक डझन केळी जी फणी असते ना ती द्यायची आहे. चौथ्या वर्षी ऊसाची मोळी द्यायची आहे, म्हणजे बघा आपण रसवंतीच्या बाहेर वगैरे असं ऊसाचा गट्टा असतो तशी एक मोळी द्यायची आहे. त्याचे तुकडे करायचे आणि ते तुकडे एकत्र बांधून अशी ऊसाची मोळी दिली तरीसुद्धा चालतं. पाचव्या वर्षी साडी चोळी म्हणजे त्या कुमारिकेला ड्रेस किंवा साडी वगैरे देऊन तिचा मान सन्मान तुम्हाला करायचा आहे. याप्रमाणे तुम्हाला जर तुमच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झाले नसतील तर गोपद्म व्रताचं उद्यापन करायचं आहे. साक्षात भगवान श्रीकृष्ण यांनी त्यांची बहीण सुभद्रा हिला हे गोपद्म व्रत करण्यासाठी सांगितलं होतं. गोपद्म व्रताचं उद्यापन ज्यांच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांनी उद्यापन करण्याची पद्धत ही पूर्णपणे वेगळी आहे आणि ज्यांच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झालेली नाही आहेत त्यांनी उद्यापन करण्याची पद्धत वेगळी आहे. साक्षात श्रीकृष्णांनी हे व्रत कसं करायचं, या व्रताचं उद्यापन कसं करायचं, या व्रताचं महत्त्व काय आहे त्यांची बहीण सुभद्रालाही सांगितलं आहे. हे व्रत श्रीकृष्णाने आपली बहीण सुभद्रा हिला व्रत करायला सांगितलं होतं आणि सुभद्रा हिने हे गोपद्म व्रत केलं होतं. तर या व्हिडिओमार्फत तुम्हाला गोपद्म व्रत करण्याची विधिवत संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर जेवढी जास्त होईल तेवढी सर्वांपर्यंत ही माहिती शेअर करा. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभारी आहे आणि धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.